टाटा मोटर्सच्या सर्व गाड्यांचा कार्निवल पंडित फार्म येथे सुरू. रुद्र मोटर्स तर्फे टाटा मोटर्स श्रावण महोत्सवास भेट देण्याचे आवाहन. श्रावण महिन्याच्या निमित्ताने रुद्र मोटर्स तर्फे टाटा मोटर्सच्या सर्व गाड्यांचा टाटा मोटर्स श्रावण महोत्सव हा कार्निवल पंडित फार्म डीपी रस्ता पुणे येथे आयोजित करण्यात आला आहे. टाटा मोटर्सने नुकतीच लॉन्च केलेली भारतीय बनावटीची Curvv petrol diesel electrical vehicle गाडी लॉन्च केली. यावेळी महेश सूर्यवंशी, रणजित तावडे, सुनील चंदोरे, सुधाकर पनले, पद्माकर पवार, सतीश नाईक, अभय मोहिते आदींसह बँकिंग क्षेत्रातील संचालक मंडळी उपस्थित होते. दिवाळी, दसरा, गणेशोत्सवाच्या निमित्ताने ग्राहक गाडी खरेदीसाठी पसंती दर्शवतात. एकाच छताखाली ग्राहकांना सर्व गाड्या पाहता याव्यात यासाठी या कार्निवलचे आयोजन करण्यात आले आहे. जास्तीत जास्त पुणेकर नागरिकांनी या कार्निवलला भेट द्यावी असे आवाहन रुद्र मोटर्सचे संतोष माने, नितीन देशमुख व टाटा मोटर्स रिजनल मॅनेजर भूषण चव्हाण यांनी केले आहे. टाटा मोटर्स श्रावण महोत्सव हा एकोणीस ते तेवीस ऑगस्टपर्यंत चालणार आहे. तसेच आठवड्याभरांसाठी लाखो रुपयांची सवलत गाडी खरेदीवर मिळणार आहे.
आज रक्षाबंधन या पवित्र सणाच्या दिवशी श्रावण महिन्यामध्ये आपण या ठिकाणी टाटा श्रावण महोत्सव आयोजित केलेला आहे आणि या निमित्ताने टाटाची नवीन कर्व ही गाडी आपण या ठिकाणी लॉन्च करत आहोत. ही गाडी लॉन्च करत असताना पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे आमचे चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दुर्गाडे सर, त्याचप्रमाणे वडीलधारी नेते पन्हाळे साहेब, त्याचप्रमाणे आमचे संचालक रणजित भैया तावरे, अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. की गाडी ही सामान्य ग्राहकाला परवडणारी अशी गाडी आहे, कारण पेट्रोल, डिझेल आणि ई व्ही ह्या तीन प्रकारामध्ये उपलब्ध आहे. आत्तापर्यंतच्या गाड्या साधारणतः अडीचशे ते तीनशे किलोमीटर त्यांची रेंज असायची, परंतु साधारणतः साडेचारशे किलोमीटर ही गाडी त्या ठिकाणी धावणार आहे.
टाटा हे नाव संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये एक वेगळ्या प्रकारचा ब्रँड आहे. टाटा म्हणजे विश्वासार्हता, टाटा म्हणजे ट्रस्ट. त्यामुळे टाटांचे जे जे उत्पादनं असतात ते सर्व उत्पादनं चोखंदळ ग्राहकाच्या पसंतीला उ- उतरलेली आपण गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी पाहत आलो. टाटांच्या व्हेकल सिरीजमध्ये सतत त्या ठिकाणी त्यांचं प्लॅनिंग अँड रिसर्च डेव्हलपमेंट सतत नवीन नवीन शोध त्या ठिकाणी लावत असतं. त्यामधलंच एक कर्व ई व्ही हे साडेचारशे किलोमीटरपर्यंत एकदा चार्ज केल्यानंतर साडेचारशे किलोमीटरपर्यंत हे व्हेकल जातं. पुणे जिल्ह्यामधल्या सर्व शेतकऱ्यांनी जर ह्या ह्या वाहनाचा त्या ठिकाणी वापर केला की वाहन खरेदी करण्याला त्यांनी त्या ठिकाणी पसंती द्यावी. टाटाचे मजबूत अशा प्रकारचे वाहन आहेत, मेंटेनन्स त्या ठिकाणी कमी असतो. त्या ठिकाणी आपण ज्यावेळेस साडेचारशे किलोमीटर एकदा चार्ज रिचार्ज केल्यानंतर जाणार आहे तर त्या ठिकाणी खर्चही कमी होणार आहे.
टाटा की जो नई गाड़ी आप ये देख रहे हैं, कर्व आई है। कर्व इसमें इलेक्ट्रिक व्हीकल में भी है और नॉर्मल आइस इंजन में भी आई है। इसमें आ, सारी जितनी नई लग्जरी गाड़ी की टेक्नोलॉजीज़ हैं सारी इसमें दी गई हैं, चाहे वो ए डैश सिस्टम हो, चाहे थ्री सिक्सटी डिग्री कैमराज हो, हरमन का म्यूज़िक सिस्टम होगा अंदर से उसकी। अगर आप देखेंगे तो सेफ्टी वाइज भी ये इसका फाइव स्टार रेटिंग इसको दी गई है। सीटिंग कैपेसिटी इसकी फाइव लोगों की, पाँच लोगों की बैठने की सीटिंग कैपेसिटी है। बूट टैंक इस इस कैटेगरी में हाईएस्ट है, पाँच सौ लीटर का बूट टैंक दिया गया है। आइस में इसके दो वेरिएंट्स आए हैं कर्व के, पैंतालीस किलोवाट्स के और पचपन किलोवाट्स के। पैंतालीस किलोवाट्स का जो रेंज बता रहे हैं वो चार सौ किलोमीटर का देते हैं, प्रैक्टिकली ढाई सौ से तीन सौ किलोमीटर की रेंज आएगी। और जो पचपन के वी ए का है उसकी पाँच सौ किलो की रेंज है, प्रैक्टिकली उसकी चार सौ से साढ़े चार सौ की रेंज है इलेक्ट्रिक व्हीकल्स में। चार दिन का ये है और हम हम एक्सपेक्ट कर रहे हैं कि यहाँ पे हर हर दिन कम से कम पाँच सौ से आठ सौ आदमी कस्टमर्स आएंगे और इसकी टेस्ट ड्राइव लेंगे हर गाड़ी की। यहाँ पे सारे वेरिएंट्स डिस्प्ले में हैं टाटा के और ये बहुत अच्छा लॉन्च पैड है सारी गाड़ियों के लिए भी। और यहाँ पे टाटा की सारी डीलरशिप ने इसमें पार्टिसिपेट किया है, जितनी भी पुणे में सात डीलरशिप्स हैं उन्होंने पार्टिसिपेट किया है, पी सी एम सी की और पुणे की मिला के। यहाँ पे सारी गाड़ियों में बहुत अच्छे ऑफर्स भी दे रहे हैं, up to one and half lakhs to two lakhs के ऑफर हैं कई गाड़ियों पे। तो यहाँ जो जो कस्टमर यहाँ के गाड़ी परचेज़ करेंगे उनके लिए स्पेशल ऑफर्स ही हम लोग दे रहे हैं। सो हम एक्सपेक्ट कर रहे हैं कि टाटा के और कस्टमर्स आएँ और यहाँ पे हमारी सारी गाड़ियों की रेंज चेक करें और टेस्ट ड्राइव भी लें। Thank you.
समूहाने चा जो श्रावण महोत्सव इथं सुरू झालेला आहे, त्याकरता आम्ही राजर्षी शाहू बँकेच्या वतीने चेअरमन श्रीयुत पन्हाळे साहेब, नाईक साहेब, नंतर अभयजी मोहिते व आमचे सर्व सहकाऱ्यांच्या वतीने प्रथमतः मी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. आज हा पावन दिवशी हा जो रक्षाबंधनाच्या दिवशी जो कार्यक्रम सुरू झालेला आहे, टाटाचा प्रत्येक प्रोडक्ट हा मार्केटला उपयोगी प्रोडक्ट असतो, खात्रीशीर असतो व ते त्याची त्या त्याची उपयुक्तता जगभर प्रसिद्ध आहे.
हा, मी अ, नितीन देशमुख, डीलर प्रिन्सिपल, अ, रुद्रा मोटर्स, अ, वाघोली. अ, इथं अ, श्रावण महोत्सव टाटा मोटर्सच्या गाड्यांचा इथं आयोजित केलेला आहे. आता येणारा जो अ, गणपती आणि दिवाळी दसरा सीझन आहे, त्यासाठी अ, सगळ्या ब- कस्टमरला, ग्राहकांसाठी एका रूफखाली सगळ्या गाड्या डिस्प्ले करून त्यांना बघायला मिळतील. आणि नवीन जी कर्व टाटा मोटर्सनी या महिन्यातच जस्ट लॉन्च केली, ई व्ही आणि पेट्रोल डिझेल दोन्हीमध्ये, ही ई व्ही कर्व ही गाडी जी आहे अ, कुपे डिझाईनमध्ये फर्स्ट टाईम इंडियन मार्केटमध्ये इंडियन मेकरनी बनवलेली गाडी आहे. आणि म, टाटाच्या गाड्या म्हणजे सुरक्षता ही पहिली टॅगलाईन आहे आणि ती टाटाने नेहमीच दिलेली आहे. त्यासोबतही कस्टमरला ज्या ज्या फीचर्सच्या गो- ज्या ज्या गोष्टी पाहिजे असतात, त्या सगळ्या या गाड्यांमध्ये नवीन latest technology, three sixty camera, A D A S, ह्यासारखे फीचर्स या गाड्यांमध्ये दिलेले आहेत. तर या कार्निवलमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा आणि या इथे ज्या दे दिल्या जाणाऱ्या डिस्काउंट, ज्या आत्तापर्यंत कधीही टाटा मोटरनी किंवा टाटा कोणत्याही ब्रँडनी एवढा डिस्काउंट दिला नाही, अशा स्कीम्स या आठवड्यासाठी टाटा मोटरने दिलेला आहे. तर माझे सगळ्या पुणेकरांना एकच विनंती आहे की तुम्ही एक वेळेस पंडित फार्म्सला भेट द्या.